माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नोलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, रामजागर रामाचे गाणे. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं ग मला रामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं. सकाळी उठून मी काढते रांगोळी, सकाळी उठून काढते रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ स्नान करू शरयू नदीचे, चला जाऊ स्नान करू शरयू नदीचे, वेड लागले ग बाई मला श्रीरामाचे, वेड लागले ग बाई मला श्रीरामाचे. फुलामध्ये फूल जसे जाई जुईचे, फुलामध्ये फूल जसे जाई जुईचे, वेड लागले ग मला श्रीरामाचे, वेड लागले ग मला श्रीरामाचे. भक्तांचा उल्हास वाट वाढतोय मेला, भक्तांचा उल्हास वाढतोय मोठा, अयोध्या नगरीत आनंदाला नाही तोटा, अयोध्या नगरीत आनंदाला नाही तोटा. चरणावरी फूल वाहील जाई जुईच, चरणावरी फूल वाहू जाईच, वेड लागलं ग मला श्रीरामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं. राम जन्माचा आनंद झाला, राम जन्माचा आनंद झाला, भक्त सारे रमती अयोध्या नगरीला, भक्त सारे रमती अयोध्या नगरीला. दर्शन घेऊ चला श्रीरामाचं, दर्शन घेऊ चला श्रीरामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं, वेड लागलं ग मला श्रीरामाचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय.